अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
भिवंडीत कोण जिंकतय, कोण हरतय? भाजपा गड राखणार की तुतारी भेदणार? की मशीन देणार कमळाला धक्का? नुकत्याच महाराष्ट्रातील शेवटच्या पाचव्या टप्प्यातील लोकसभा निवडणुका पार पडल्या. या टप्प्यातील चुरशीची लढत झाली ती भिवंडी लोकसभा क्षेत्रात. तिरंगी लढत झालेल्या या लढतीमध्ये कोण बाजी मारणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. मतदारसंघातील अनेक जाणकार, पत्रकार, राजकीय विश्लेषक यांच्याबरोबर चर्चा केल्यानंतर एक अंदाज येतो. हा काही एक्झिट पोल नाहीये. फायनल मतदानाची आकडेवारी समोर आली आणि या लोकसभा क्षेत्रात 12.5 लाख मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावलाय. सर्वात जास्त म्हणजे 72% मतदान भिवंडी ग्रामीणमध्ये, तर सगळ्यात कमी 50% मतदान भिवंडी पूर्वमध्ये झालंय. भिवंडी पश्चिम मुरबाडमध्ये भाजपाचे आमदार, तर कल्याण पश्चिम भिवंडी ग्रामीणमध्ये शिवसेना शिंदे गटाचे आमदार, तर शहापूरमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा आमदार. महायुतीकडे 6 पैकी 5, तर महाविकास आघाडीकडे भिवंडी पूर्वमधील सपाचा एकमेव आमदार असं राजकीय बलाबल आहे. सुरुवातीस भाजपाच्या कपिल पाटील यांच्यासाठी अगदी सोपी वाटणारी लढत महाविकास आघाडी म्हणून बाल्या मामा व अपक्ष निलेश सांबरे यांच्यामुळे अतिशय चुरशीची झाली. शहापूरमध्ये महायुतीचे आमदार दौलत दरोडा, भिवंडी ग्रामीणमध्ये शांताराम मोरे, तर कल्याण पश्चिममध्ये विश्वनाथ भोईर यांच्याकडून कपिल पाटलांचा म्हणावा तसा प्रचार झालेला दिसत नाही. तर मुरबाडमध्ये आमदार किसन कथोरे यांच्याबरोबर असलेल्या संघर्षामुळे कपिल पाटलांना फटका बसणार आहे. मागच्या वेळी कपिल पाटलांनी लीड घेतलेल्या शहापूर विधानसभा क्षेत्रात आता ते तिसऱ्या क्रमांकावर गेल्यास आश्चर्य वाटायला नको. तर मुरबाड कल्याण पश्चिममध्ये त्यांचे लीड 2019 पेक्षा कमी होणार आहे. बाळू मामा यांच्यासाठी संपूर्ण महाविकास आघाडी एक दिलानं लढल्याचं चित्र होतं. एक गठ्ठा मुस्लिम मतदार तसेच शहापूर, भिवंडी पूर्व, भिवंडी ग्रामीण, कल्याण पश्चिम शिवसेना या गटानं लावलेल्या पूर्ण ताकदीमुळे बाळ्यामामांसाठी भिवंडी पूर्व, भिवंडी पश्चिम, भिवंडी ग्रामीणमध्ये लीड मिळू शकते. तर शहापूर व कल्याण पश्चिममध्ये दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळण्याची शक्यता आहे. दुसरीकडे जिजाऊ संघटनेच्या निलेश सांबरे यांनी आपल्या विकास कामाच्या जोरावर वाडा, शहापूर, मुरबाड, भिवंडी ग्रामीण या भागात चांगला झंझावात तयार केल्यानं अपक्ष असूनही विजयाच्या वाटेवर असल्यास आश्चर्य वाटायला नको. एकंदरीत काय तर तिरंगी झालेल्या चुरशीच्या लढतीमध्ये लोकसभेसाठी नशीब आजमावणाऱ्या बाळ्या मामांची तुतारी काठावर का होईना परंतु वाजेल असं चित्र आहे. Breaking news Marathi, ground report, Bhiwandi.